नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज दुपारनंतर राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल? आज आहे सहा जून, दुपारी तीन नंतर तुम्हाला राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये कोकण किनारपट्टीकडील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, डोपली, रायगड या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असेल. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या भागामध्ये जोरदार मुसळधार पावसाची शक्यता असेल. यामधील अकलूज भागामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळेल. पुणेमधील अनेक भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता असेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा तुम्हाला काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असेल. अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. हा पाऊस तुम्हाला दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, नांदेड भागाला या भागामध्ये सुद्धा तुम्हाला दुपारनंतर पावसाची शक्यता असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज दुपारनंतर राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.